अहो सासूबाई लवंगी मिरची न सुनबाई डोक्याच्या वरची. सासूबाई लवंगी मिरची न सुनबाई डोक्याच्या वरची. हो अहो बाई, सासून केला भात, सासून केला भात आणि सून म्हणते मी नाही खात, आणि सून म्हणते मी नाही खात. सासूबाई लवंगी मिरची, सुनबाई डोक्याच्या वरची. सासूबाई लवंगी मिरची, सुनबाई डोक्याच्या वरची. हो अव सासून केल्या पुरण पोळ्या, सासून केल्या पुरण पोळ्या आणि सून म्हणती गुळात होत्या आळ्या, आणि सून म्हणती गुळात होत्या आळ्या. आणि सासूबाई लवंगी मिरची न सुनबाई डोक्याच्या वरची. सासूबाई लवंगी मिरची न सुनबाई डोक्याच्या वरची. हो अहो सासून कढी केली, अहो सासून कढी केली आणि सून म्हणती आंबट झाली, आणि सून म्हणती आंबट झाली. सासूबाई लवंगी मिरची, सुनबाई डोक्याच्या वरची. न सासूबाई लवंगी मिरची न सुनबाई डोक्याच्या वरची. हो अव बापलेक म्हणे डोक्याला काय झाला म्हणे हा ताप, बापलेक म्हणे डोक्याला काय झाला हा ताप. अव आपण दोघं जाऊ दोघं बापलेक हाटेलात, बापलेक जाऊ जेवायला हाटेलात. सासूबाई लवंगी मिरची, सुनबाई डोक्याच्या वरची. सासूबाई लवंगी मिरची न सुनबाई डोक्याच्या वरची. हो बापलेक म्हणे काय झाला सा खेळ, बापलेक म्हणे कसा झाला हा मेळ, आणि काय चालला आपल्या घरात हा खेळ, आणि काय चालला आपल्या घरात हा खेळ. सासूबाई लवंगी मिरची, सुनबाई डोक्याच्या वरची. सासूबाई लवंगी मिरची न सुनबाई डोक्याच्या वरची. हो.
अहो एका जनार्दनी सास सुना झाल्या, एका जनार्दनी सास सुना झाल्या, अन शरण सद्गुरूला गेल्या, शरण सद्गुरूला गेल्या. न सासूबाई लवंगी मिरची, न सुनबाई डोक्याच्या वरची. सासूबाई लवंगी मिरची, न सुनबाई डोक्याच्या वरची. न सासूबाई लवंगी मिरची, सुनबाई डोक्याच्या वरची. हो, माझी भारूड जर आपल्याला आवडले तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा व दुसऱ्यांना पण शेअर करा. जय श्रीकृष्ण, जय विठ्ठल.